आज आपण बनवूयात माझ्या आईच्या स्टाईलची इडली. एक वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि 2 वाटी मी डोसा राईस जो असतो जाडावाला, रेशनचा राईस पण म्हणतात त्याला, तो घेतलाय. 1 चमचा मेथी दाणा घेतलाय आणि हे सगळं स्वच्छ 2-3 पाण्यातून धुवून जवळजवळ 4-5 तास ह्याला छान भिजवलं पाहिजे. आता पहिला काय करायचं, पाणी पहिला जास्त घालायचं नाही. आता हे असं खडबडीत झालं की ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. असं रवेदार पीठ व्हायला पाहिजे. आणि त्याच्या जेव्हा आपण ते फर्मेंट करायला ठेवतो तेव्हाच मीठ घालायचं. ते छान सगळं मिक्स करायचं, पाणी, मीठ आणि पीठ, आणि ते ठेवून टाकायचं फर्मेंट करायला 7 ते 8 तास. ती आधीच मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता इथं बघा, मी ते मिक्स का करायचं म्हटलं, एकदा हे पीठ फर्मेंट झालं, ह्याच्यामध्ये एअर बबल्स आले की मग हे पीठ अजिबात हलवायचं नाही. अशा वाट्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये नुसता केळीचं जे पान आहे ते स्वच्छ धुवून ह्याच्यात असं ठेवून टाकायचं. हे जे पीठ आहे ते हलक्या हातानेच आपण उचलायचं आहे, हे बघा. आणि हे मिक्स वगैरे न करता असंच. आता पेडावण जे आहे मस्त गरम झालं, इथे बघा पाणी उकळतंय. आता आपण ही वाटी इडली जी आहे ती याच्यात ठेवूया. वाव, एवढं इझिली इडली निघते, हे बघा, हे बघा. तोगरेबेळी चटणी.